सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच सध्या महाराष्ट्रातील वातावरण देखील बदललेले आहे. त्याचबरोबर आज रात्रीपासून राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या अतिवृष्टीला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज रात्री आपल्याला संपूर्ण मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहिल्यानगरच्या सर्वत्र परिसरात मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच कोकणपट्ट्यात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आज रात्री आणि उद्या देखील होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच आता उद्यापासून पुढील 5 ते 6 दिवस सलग राज्यात दररोज पाऊस होणार आहे. 10, 11, 12, 13 आणि 14 ऑगस्ट दरम्यान राज्यात मोठा पाऊस होणार आहे. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील राज्यातील काही भागात आज रात्री पाहायला मिळेल. राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. उद्यापासून पुढील 8 दिवस राज्यात मोठे पावसाचे ठरणार आहेत. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये रात्रीला मध्यम ते जोरदार पाऊस होईल. तर उद्या आणि परवा म्हणजेच 10, 11 ऑगस्ट रोजी मोठा मुसळधार पाऊस होईल. मित्रांनो, विदर्भामध्ये आज रात्री आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. मात्र 10 ते 15 ऑगस्ट दरम्यान संपूर्ण विदर्भात मोठा पाऊस असणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात सर्वत्र पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आहे 10 ऑगस्ट. 10 ऑगस्ट रोजी आपल्याला संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात मोठा पाऊस पाहायला मिळत आहे. त्यासोबतच 11 तारखेचा अंदाज पण आपण या ठिकाणी पाहू शकता. 11 तारखेला संपूर्ण विदर्भात मोठी अतिवृष्टी असेल, तर उत्तर महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस असेल. मध्य महाराष्ट्र, कोकणपट्ट्यात मोठा मुसळधार पाऊस असेल. त्यासोबतच 12, 13 आणि 14 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला मोठ्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.